अडसूळ, राष्ट्र सेवा दल कार्यकर्ता.
मी प्रकाश डोंबाळे, राष्ट्र सेवा दल आणि समाजवादी पार्टी संघटक.
मी फैयाज इनामदार, राष्ट्र सेवा दलचा कार्यकर्ता आहे.
मी दत्ता पाकिरे, समाजवादी पार्टीचा जनरल सेक्रेटरी पुणे जिल्ह्याचा आणि राष्ट्र सेवा दलाचा कार्यकर्ता. आज तुम्ही पाहतायत या ठिकाणी 19, 20 आणि 21 हे 3 दिवसाचं जे आम्ही संमेलन घेतो आहे, त्या संमेलनाला देशभरातून खूप चांगल्या प्रमाणात प्रतिसाद आला आहे. वेगवेगळ्या भागातनं लोक आलीत. उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश, वेगवेगळ्या ठिकाणात, राजस्थान या ठिकाणावरून लोकं आलेली आहेत. आणि या सगळ्या लोकांनी आज समाजवाद्यांचे 90 वर्ष पूर्ण करताना असा संदेश दिला, असा प्रण केलेला आहे की येणारी भावी पिढी ही समाजवादी विचारांची असली पाहिजे, समाजवादी विचारांनी घडली पाहिजे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आमचं जेव्हा समारोप सत्र होईल त्या समारोप सत्रामध्ये आम्ही 30 वर्षाच्या आतल्या युवकांना त्या महाराष्ट्राच्या कमिटीवर घेत आहोत. आणि ती महाराष्ट्राची कमिटी आमची, मग त्यात राष्ट्र सेवा दलाची मग कार्यकर्ते असतील, त्यात NAPMचे कार्यकर्ते असतील, त्यात वेगवेगळ्या पुरोगामी संघटना, डाव्या विचारांच्या संघटनांचे, समाजवादी विचारांचे कार्यकर्ते असतील, अशा कार्यकर्त्या, तरुण कार्यकर्त्यांना घेऊन एक महाराष्ट्रात नाही देशव्यापी समिती निर्माण होती आहे. आणि या समितीतून पुढचं 100 वर्ष ती समिती भविष्यात ती 100 वर्ष साजरं करेल. आणि त्याचबरोबर या ठिकाणी देशामध्ये जो आता उन्मादी वातावरण चाललेलं आहे, जी एकाही दिगार चाललेली आहे, जो जातीवाद चाललेला आहे, या लोकतंत्राच्या माध्यमातून वोट चोरी किंवा लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम चाललेलं आहे आणि वोट चोरीसारखे प्रकार घडत आहेत आणि जातीवादातून लोकांना हिंसा घडवल्या जात आहेत. लोकांना वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या ठिकाणी वेगळ्या विचारांवर हे केलं जातं आहे, हल्ला होतो आहे वेगवेगळ्या ह्याच्यावर. तर या सगळ्यांना समर्थ असा पर्याय देण्यासाठी समाजवादी विचारांची खऱ्या अर्थाने जगर आहे. जे पिछड्या ह्याच्यामध्ये लोहियांनी म्हटलं पाहत होतं की पिछडा पावे सौम्य 60, पिछडा पावे सौम्य 60, म्हणजे जे पिछडे आहेत त्यांना 60% लोकांना या सत्तेमध्ये वाटा, सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे. आणि म्हणून या सेवा समाजवादी या संमेलनामध्ये अशा विचारांची पेरणी आम्ही करीत आहोत आणि अशा विचारांचे कार्यकर्ते भविष्यामध्ये घडवण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि म्हणून त्यासाठी राष्ट्र सेवा दल असेल, समाजवादी पार्टी असेल, परत पुरोगामी वेगवेगळ्या पुरोगामी संघटना असेल, त्यांची खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि या पुढच्या काळामध्ये हे सगळे पुरोगामी पक्ष आणि संघटना निश्चित बदल घडवतील असा विश्वास वाटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
मी समाजवादी पार्टीचा राज्य कार्यकारिणी सदस्य विनायक श्रीकृष्ण लांबे.
19, 20 आणि 21 या ठिकाणी समाजवादी विचाराची एकजूटचं साहित्य संमेलन या ठिकाणी भरवलेलं आहे. याचा एकमेव उद्देश आहे की आत्ता गेल्या 11 वर्षामध्ये ही सनातनी वृत्ती जी या ठिकाणी या देशामध्ये वावरते आणि सगळ्या व्यवस्थांचा ताबा त्यांनी घेतलेला आहे आणि हा ताबा हा जनतेच्या माध्यमातून उलथून लावण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी समाजवादी विचाराचं पुनरुज्जीवन करण्यासाठी या ठिकाणी आजचा हा विचार फोफावण्यासाठी या समाजवादी विचाराचं संमेलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि निश्चितच या समाजवादी विचार संमेलनाचा आपल्या देशामध्ये हा जो विचार लोप पावत चाललेला आहे त्याच्यासाठी फार मोठा आधार होणार आहे. आणि मला निश्चित अभिमान आहे की सर्व समाजवादी सर्व देशातले या ठिकाणी आलेत. एक प्रकारची ऊर्जा तरुण पिढीला या ठिकाणी आम्ही
मी साधना शिंदे. ह्या सगळ्या आमच्या समाजवादी आंदोलनाचे 90 वर्ष पूर्ण झाले. ह्या कार्यक्रमाची मी पण एक नियोजक म्हणून आहे इथे आणि ह्याचा आमचा हे भारतभर लोक इथे येत आहेत आणि समाजवादी विचारांच्या प्रामुख्याने जी काही आत्ता राजकीय परिस्थिती आहे आणि त्याला उत्तर हे समाजवादच आहे. आणि समाजवाद हे राजकारणामध्ये आणि सामाजिक क्षेत्रामध्ये देखील सर्वांना एकत्र घेऊन जाणारा हा विचार आहे आणि हा विचार सर्व सामान्य लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि नुसता हा विचार नाही तर हा विचार एक चळवळ म्हणूनही पुढे अजून आली पाहिजे. कारण मागचा इतिहास जेव्हा पाहतो त्यावेळेला हे समाजवाद विचारांचं खूप मोठं काम इथे महाराष्ट्रात आहे, भारतभर आहे. जसं महाराष्ट्रामध्ये एस एम अण्णा असतील, नानासाहेब गोरे असतील, तसं भारताच्या ह्याच्यावर लोहिया आहेत, जयप्रकाश नारायण आहेत, दंडवते साहेब आहेत. ह्या सगळ्यांनी राजकारणात देखील समाजवाद विचार घेऊनच तिथे राजकारण केलं आहे. पण आता जे भाजप सरकार केंद्रातलं असेल किंवा महाराष्ट्रातलं असेल, जो जातीवाद आणतात आणि इथल्या प्रामुख्याने कष्टकरी वर्गाला आणि बहुजन वर्गाला जो दाबण्याचा प्रयत्न करतात, ह्याला उत्तर कुठेतरी पुन्हा आम्ही समाजवादी एकत्र येऊन एकजुटीने आम्ही ह्याला उत्तर देणार आहोत. आणि मग ते राजकीय असो, सामाजिक असो, ह्या सगळ्या पातळीवर आम्ही समाजवादी लोक एकत्र येऊन ह्या लोकांना आम्ही उत्तर देणार आहोत. आणि आम्हाला असं वाटतं की भारतात तर
समाजवादी 90च्या जो संमेलन होत आहे, समाजवादी एकजुटता संमेलन, त्याच्यामध्ये आहे आयोजक.
आयोजक खूप यशस्वी झालेत असं वाटतंय.
हो, अगदी यशस्वी झालेलं आहे. आम्हाला जितकी अपेक्षा होती त्यापेक्षा जास्ती. तुम्ही बघता ही गर्दी किती आहे, कारण एक ह्याच्यातून एक आशेचा किरण लोकांना दिसतोय. ज्या पद्धतीनं आज BJP RSSचं चाललेलं आहे सगळं राज्य, जातीय धार्मिक तणाव निर्माण करणं, त्याच्या आधारे निवडणुका जिंकणं, सगळ्या ज्या सरकारी यंत्रणा आहेत म्हणजे घटनात्मक यंत्रणा आहेत त्या ताब्यात घेणं आणि सामान्य माणसाचं जीवन जे काही दुष्कर करण्याचं काम केलेलं आहे, आर्थिक विषमता वाढलेली आहे, जाती धार्मिक विषमता वाढलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर जे काही हे संमेलन आहे आम्ही घेतो आहोत त्याच्यामुळं खूप एक आशेचा किरण लोकांना, कार्यकर्त्यांना वाटतो आणि त्यामुळेच आम्ही ही उत्स्फूर्तपणे.
RSS ही संघटना ही ज्या म्हणजे हिंदूवादी संघटना आहे आणि आपला देश हा आपण एक प्रकारचा सर्व धर्म जातींना मानणार आहे आणि आपलं ह्या प्रायमलमध्येच लिहिलेलं आहे की आपण ह्या इथं हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे जे राष्ट्र सेवा दलाचं आमचं वाक्य आहे त्यानुसार आम्ही चालणार आहे आणि त्याला प्रखर विरोध करणार आहे. आणि इथूनच्या पुढच्या काळात आमच्यासारखे जे युवक आहेत आज या माध्यमातून एकत्र झालेले आहेत आणि हे संमेलन 90 वर्ष जरी झालं असेल तर पुढील 10 वर्ष म्हणजे 100रीत निश्चितच आम्ही नवीन कार्यकर्ते इथं तयार याच्यातून होतील. तुम्ही इथं बघताच आहात की कशा प्रकारे इथं देशभरातून मंडळी आलेली आहेत आणि उत्साहाच्या वातावरणात इथं.
ॲक्च्युली रिटायर व्हायला हवं, स्वतःहून निवृत्ती घ्यायला हवी. आणि 75 वाढदिवस कसं काय म्हणतात, कारण नॉन बायोलॉजिकलला काही वाढदिवस नसतो.
RSSच्या विषयावर काय विचारमंथन झालं का?
संघाची शंभरी ही या दसऱ्याच्या दिवशी भरती आहे, त्यामुळे शंभरी भरल्यानंतर हिंदू संस्कृतीत काय करतात ते व्हायला हवं. शिवाय योगायोगाने त्या दिवशी विजयादशमीचा दिवस आहे, त्या दिवशी आपण सर्वच जण असा सर्व पापाचा रावण जाळतो. त्याच्यामुळे या भारतातल्या ज्यांचं ज्यांचं लोकशाहीवर, संविधानावर, स्वातंत्र्यावर प्रेम आहे, धर्मनिरपेक्षतेवर प्रेम आहे, त्यांनी हा द्वेषाचा रावण जाळावा.
90 वर्ष समाजवादी एकजूट या संमेलन जे झालं, काय तुम्ही नेमकं लोकांना आव्हान कराल?
हे खूप महत्त्वाचं आहे. भारतासारख्या देशामध्ये समाजवाद असणं ही या देशाची सर्वात पहिली गरज आहे. कारण इथं जो विरोधाभास आहे, आहे रे आणि नाही रे लोकांमध्ये, काही 10% 2% जणांकडे देशाची अर्धी संपत्ती आणि उरलेल्या 98% देशाकडे देशाची अर्धी संपत्ती, असं राहता कामाच नाही आहे. शिक्षणाचा अधिकार असो, संध्या नोकरीमधल्या असो, रोजगाराच्या, या सर्वमध्ये समानता यायला पाहिजे आणि त्यासाठी समाजवाद असणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच संविधानाचं ते अविभाज्य.
जब तक अन्याय, अत्याचार, भेदभाव, गुंडागर्दी, आतंक समाज में बना रहेगा, भेदभाव को ख़त्म करने का एक ही रास्ता है समाजवाद, और उसी का यहाँ पर सब साथियों ने प्रतिज्ञा ली है। और जो लोग, जो मनुवादी पूरे के पूरे एक फोर्सेस हैं, उनको परास्त करना मुख्य लक्ष्य होना चाहिए और उसको लेकर ही प्रस्ताव जो है निरंजन टकले जी ने यहाँ पर रखा है। कल उसके ऊपर चर्चा होगी और उसको साथ ही सदन जो है वो उसके ऊपर पारित करेगा।
RSS को 100 साल पूरे हो रहे थे, उसके बारे में
देखिए, उसको लेकर तो पूरे देश के अंदर कई यात्राएं निकल रही हैं ना, तो एक तुषार गांधी जी एक यात्रा निकाल रहे हैं, वो निकाल रहे हैं नागपुर से वर्धा तक यात्रा निकाल रहे हैं 29 सितंबर से लेकर 2 अक्टूबर तक पूरे देश में तमाम सारे जलसे हो रहे हैं। तो 100 साल में वो कहाँ पहुँचे वो तो सत्ता की बात है, लेकिन समाज को जैसा उन्होंने तहस नहस, बर्बाद, हिंसक, उन्मादी और अमानवीय अत्याचारी बनाया है, ये सबसे ज़्यादा चिंता का विषय है और ये राष्ट्रीय एकता और अखंडता के लिए भी सबसे बड़ा सवाल है। तो संविधान के ऊपर जिस किस्म के हमले हो रहे हैं, उससे जो लड़ने वाले लोग हैं, जैसा निरंजन टकले जी ने कहा, वो सब सड़कों के ऊपर मुकाबला कर।